ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दतवाडात चाकू हल्ल्यात एक जण गंभीर, किरकोळ कारणावरून हल्ला, कुरूंदवाड पोलिसात एकाविरुद्ध गुन्हा. दत्तवाड तालुका शिरोळ येथे बारा जानेवारी रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास मलिकवाड रोड येथील चौगले यांच्या शेतात बापू भीमा बिरंगे वय वर्ष पन्नास राहणार दत्तवाड व संशयित आरोपी गणेश प्रकाश बिरंगे वय वर्ष एकोणीस राहणार दत्तवाड याने बापू बिरंगे यास तू माझ्यासोबत अगर माझ्या घरच्या लोकांच्या सोबत वारंवार भांडणतंटा करतोस असं म्हणत यावेळी संशयित आरोपी गणेश बिरंगे यांनी फिर्यादी बापू बिरंगे यांच्यावर चाकूने वार करून गंभीर जखमी केलं.
यावेळी शिवीगाळ करून पुन्हा मारण्याची धमकी गणेश बिरंगे यांनी दिल्याने फिर्यादी बापू बिरंगे दत्तवाड ग्रामीण रुग्णालय येथे उपचार घेत असताना दिलेल्या तक्रारीवरून कुरूंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, अशी माहिती कुरूंदवाड पोलिसांकडून मिळाली. अधिक तपास police head constable Dnyandev Sanap हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.